ए जेनी, थंडीचे लाडू मिळाले का? बघू दे बरं एक. दे तिला दे. इथं चांगला अँगल येतोय. वरती कर ना, वरती. हा. मटन नळी बघितली का? Good morning again. सकाळी सकाळी बनत आहे मस्तपैकी मटन. नळी बघितली का? सॉरी, बऱ्याच महिलांचे चालू आहेत मार्गशीर्ष, माझे नाही आहे आणि मला सध्या खाणं गरजेचं आहे. हे सूप वगैरे जरा ताकद यायला, सर्दी जायला, त्याच्यामुळे मग मस्तपैकी सकाळी सकाळीच बनवायचा बेत केलेला आहे. टनटन वाजलं, मटन शिजलं. <laughs> हे गाणं ऐकलं का तुम्ही कधी? मला भारी वाटतं ते गाणं एकदम. तर मटन आपल्या इकडे झालेलं आहे मस्तपैकी मटन करी आणि जिरा राईस. तर माझा आज स्वयंपाक तुम्हाला माहिती आहे, मटणाचा स्वयंपाक असल्यावर किती उद्योग असतो. तर ते सगळं चाललं होतं तोपर्यंत माझ्या पोरीने मस्तपैकी ही आपली जी छोटी गॅलरी आहे ती धुवून पुसून घेतलेली आहे मस्त. आणि सगळं तिथलं जे काय मालमसाला होता, कचरा, कचरा नाही म्हणता ना, जे काही साठवलेलं होतं ते काढून चार कोपऱ्याला चार असे झाडं, ही तुळस ठेवलेली आहे, त्याला बो पण बांधलेले आहेत प्रत्येक कुंड्यांना आणि मस्तपैकी अशी सजवलेली आहे साधीशीच. इकडे मॅट टाकले, एक उशी आणि त्याच्या शेजारी एक फ्लॉवर पॉट, म्हणजे शेवंतीचं झाड आहे ते छोटंसं. तर स्वच्छ असं केलेलं आहे मस्तपैकी गॅलरी, उन्हामध्ये थोडंसं बसण्यासाठी आणि संध्याकाळीसुद्धा. त्यानंतर संध्याकाळी घेतलेली आहे एक रेसिपी करायला, मी नाही स्वरानी, आणि डॉग फ्रेंडली ही रेसिपी आहे, तर ती जेनीसाठी बनवती आहे. तिला बरेच दिवस झाले ते बनवायची होती. तर इकडे घेतलेले आहेत तिने शेंगदाणे, थोडेसे काजू बदाम, त्याला रोस्ट केलेलं आहे. आणि म्हणजे ही पूर्ण रेसिपी तिने तिच्या इंस्टाग्रामला रील अपलोड केलेली आहेच. तर शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले, त्यामध्ये बदाम, थोडेसे काजू, खोबरं टाकलेलं आहे आणि एक छोटंसं गाजरचा तुकडा तो किसून टाकलेला आहे, नंतर ती टाकणार आहे. तर हे सगळं तिने मस्तपैकी असं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सर ग्राइंडरमध्ये. तर दिसत असेल तुम्हाला छोटा छोटा हात. हे सगळं ती करते, तिचंच शूट चालू आहे ट्रायपॉड वगैरे लावून. त्याच्यानंतर ग्लुकोजचे बिस्किट घेतलेले आहेत, त्यालासुद्धा क्रश केलेलं आहे. थोडंसं तूप आणि दुधाने त्याने मळून घेतलेलं आहे आणि त्याचे करणार आहे असे ती पौष्टिक असे लाडू. तर ही म्हणजे इथपर्यंतची रेसिपी आपण सुद्धा खाऊ शकतो. थंडीचे लाडू आपण करतो ना त्या टाईपमध्ये थोडंसं पौष्टिक असे हेल्दी असे लाडू डॉग्ससाठी. तर तुमच्याकडे डॉग्स असेल तर तुम्हीही नक्की ही रेसिपी ट्राय करा, खूप आवडली जेनीला ती, पुढे तुम्ही पाहालच. तर असे मस्त असे तिने लाडू केलेले आहेत आणि तुम्हाला हवं यामध्ये तर रेडीमेडवालं पेडिग्री मिळतं, ते सुद्धा ॲड करू शकतो. बट इथे कॉम्बिनेशन जरा वेगळं होत होतं, कारण पेडिग्रीमध्ये ते चिकन असतं, चिकनचे चंक्स असतात. तर आधी ती टाकणार होती बट नंतर तिने कॅन्सल केलं आणि फक्त व्हेजवाले आपण म्हणू शकतो किंवा ड्रायफ्रूट लाडू हे डॉगीसाठी तिने केलेले आहेत.
चला तर मग आता हे जेनीसाठी बनवलेले लाडू घेऊन जाऊया त्यांच्याकडं, बघूया जेनीला आवडतं की नाही. आणि त्यांच्यासाठी थोडासा गाजरचा हलवासुद्धा घेतलेला आहे, तो पण स्वरानेच बनवलेला आहे. जेनीसाठी खाऊ आणलं, जेनीसाठी. जेनी आहे इकडं. जेनी आई गेल्या बघा, आता राहणार होते ना ग जेनी? हा जेनी, जेनी, जेनी. हे कधी आली तू?
सकाळी.
हा?
सकाळी.
सकाळी. तुला सुट्टी आहे का?
नाही.
मग?
संडे ना.
मम्मी घरी. जेनी, जेनी, जेनीला काय आणलं? इकडे दे, असं इकडे दे. थांब जेनी, तिला बनवलेले बाई रेसिपी स्वराने, हेल्दी रेसिपी डॉग्सची. सांग रेसिपी, सांग रेसिपी सांग. शेंगदाणे, थंडीचे लाडू, थंडीचे लाडू जेनीसाठी. तू खाणार होती का? खाऊ शकतो ना, खाऊ शकतो. त्याच्यात तूप, बिस्किट्स, पौष्टिक लाडू. दे ना तिला, बघू खाते का. खाल्ले ना एक, खाल्लं पटकन खाल्लं. जेनी आवडलं? इकडे जेनी, आवडलं का? दे तिला अजून एक. तिच्यासाठी आणलं मग दे ना तिला. ती बघ, ती बघ कशी बघते बघ. ए खुर्चीवर नको देऊ, खाली दे ना. आवडलं, आवडलं जेनीला. Recipe successful. त्याच्यात ना शेंगदाणे, खोबरं, तूप, अजून काय, बिस्किट आणि दूध आणि काय ते टाकलं का? का नाही टाकलं?
पेडिग्री टाकणार होते बट नाही टाकलं. तीच रेसिपी ना, स्वराचीच रेसिपी.
ए जेनी, थंडीचे लाडू मिळाले का? बघू दे बरं एक, दे तिला दे. इथं चांगला अँगल येतोय. वरती कर ना, वरती. हा. तिला लाडू पाहिजे. खाल्लं खाल्लं खाल्लं. नाही, हळूहळू दे, लगेच लगेच नको दे. राहू दे, नंतर खाईल. आणि तिने काल गाजरचा हलवा केला ना, तो दिला का? तो तुमच्यासाठी, <laughs> तो तुमच्यासाठी, जेनीसाठी नाही.